नमस्कार, मी मुख्याध्यापक यशवंत कांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर मंद्रूप. या शाळेमध्ये पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. विद्यार्थी लहान आहेत, परंतु त्यांना खरेदी विक्री काय असते ते माहीत व्हावं, व्यवहार ज्ञान मिळावं, पैशाचा हिशोब करता यावा. त्याचबरोबर ते जो रानमेवा आहे, भाजीपाला, गाजर, बोरं या प्रकारचे त्याचं महत्त्व त्यांना खाण्यामध्ये कळावं, या उद्देशानं आम्ही शाळेमध्ये सर्व पालकांच्या सहकार्यानं, विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं आठवडा बाजार शुक्रवार भरवला आहे. मंद्रुपचा बाजार दर शुक्रवारी असतोच आहे, पण त्याच निमित्तानं सगळे पालक, ग्रामस्थ शाळेला सुट्टी घेऊन, मुलं मजूर सुट्टी घेऊन घरी थांबतात आणि शाळेत पालकाचा प्रतिसाद चांगला मिळावा या उद्देशानं आज आम्ही शुक्रवारी हा 2 तासाचा बाजार भरवला.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर येथे बाल आनंद बाजार भरल्याबद्दल मी सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना मी शुभेच्छा देतो. तर या ठिकाणी पहिल्यांदाच आनंद बाजार भरत असल्यामुळे भाजीपाला, वडापाव, गोड पदार्थ अशा प्रकारे विविध प्रकारचे बाजार भरलेला आहे. तर ह्यातील विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावं आणि प्रोत्साहन मिळावं यासाठी येथील इंदिरानगर शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षकांनी हे उत्तम प्रकारे उपाययोजना राबवलेलं आहे. तरी मी सर्व शिक्षकांना, मुख्याध्यापकांना
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर या ठिकाणी आम्ही बाल आनंद बाजार भरवलेला आहे. हा बाजार भरवण्यामागचा उद्देश म्हणजे दप्तर, पाटी, पेन्सिल, पुस्तकाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान आणि एक वेगळा उपक्रम मुलांसाठी म्हणून या ठिकाणी आज आम्ही बाजार भरवलेला आहे. तर या बाजारामध्ये खाऊचे स्टॉल पण आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे खाऊ या ठिकाणी मुलांनी आणलेले आहेत, पालकांनी त्यांना बनवून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे शेतमालातील जे काही भाजीपाला आहे तो सुद्धा या ठिकाणी हुरडा आहे, टोमॅटो आहे, भाजी आहे, बोरं आहे, चिंचा आहे. त्याचप्रमाणे घरउपयोगी संसारी वस्तू लागणाऱ्या ज्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत त्याचाही या ठिकाणी स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर एकंदरीत आज जो मोठा बाजार गावामध्ये भरतो त्याचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. तर ग्रामस्थ सुद्धा चांगल्या प्रकारे या ठिकाणी येऊन सगळे वस्तूंची बाजाराची खरेदी करतायत, खाद्यपदार्थांचा स्वाद घेत आहेत. तर अशा प्रकारे आज या ठिकाणी आम्ही बाजाराचं सर्व मुख्याध्यापक, सर्व शाळेचे शिक्षक या ठिकाणी परिश्रम घेऊन हा बाजार या ठिकाणी भरवलेला आहे. आणि या बाजारातून मुलांना पैशाचं ज्ञान होईल, व्यावहारिक ज्ञान मिळेल, यासाठी आम्ही हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. धन्यवाद.